कोल्हापूर जिल्ह्यात दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलंय. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्राचं उद्घाटन आज कोल्हापुरात करण्यात आलं. यामुळे आता जिल्ह्यातील शेवटच्या घटकांपर्यंत सहाय्यभूत साहित्य पोहोचणार असून दिव्यांगांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला आहे. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि दिव्यांग सक्षमीकरण मंत्रालयाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र सुरू करण्यात आलं आहे. राज्यातील हे सहावं केंद्र असून यापूर्वी मुंबई, अहमदनगर, नागपूर, बुलढाणा आणि लातूर इथं अशी केंद्र सुरू झाली आहेत. कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या मध्यवर्ती शासकीय इमारतीत झालेल्या या केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज छत्रपती आणि खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते प्रतिनिधिक स्वरूपात दिव्यांगांना साहित्याचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याबाबत निर्देश दिले. अपंगत्व होऊच नये यासाठी गरोदर मातांची वेळोवेळी तपासणी करण्यासाठी मोहीम राबवण्याच्या सूचनाही त्यांनी आरोग्य विभागाला दिल्या. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी अपंगत्व टाळण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज व्यक्त केली, तर खासदार धैर्यशील माने यांनी या केंद्रामुळे दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना खऱ्या अर्थानं आधार मिळणार असल्याचं सांगितलं. या केंद्रातून दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना व्हीलचेअर्स, श्रवणयंत्रे, कृत्रिम अवयव, दृष्टीसाठी साधनं, बॅटरीवर चालणाऱ्या तिपहिया सायकली, वॉकिंग स्टिक, नेक बँड अशा साहित्याचं नियमित वितरण करण्यात येणार आहे. आत्तापर्यंत केवळ कॅम्पमधून साहित्य दिलं जात होतं, परंतु आता दररोज केंद्रातून वितरण होणार आहे.